नमस्कार. आपल्या रोजच्या धावपळीच्या आयुष्यात थकवा आणि अशक्तपणा तर पाचवीलाच पुजलेला असतो, नाही का? पण यावर एक असा सोपा आणि प्रभावी उपाय आहे जो आपल्या घरातच दडलेला आहे. चला तर मग आज आपण याच उपायाबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. असं होतं का की सकाळी उठल्यावर अलार्म बंद करून पुन्हा झोपून जावंसं वाटतं? दिवसभर एनर्जी कमी वाटते आणि कोणतंही काम करायचा उत्साहच नसतो. जर याचं उत्तर हो असेल तर ही समस्या फक्त तुमचीच नाही, ही एक सामान्य समस्या आहे आणि त्यावर उपाय खूप सोपा आहे. ही लक्षणं आहेत ना, ती शरीराच्या आतल्या कमजोरीची चिन्ह आहेत. आपलं शरीरच आपल्याला सांगत असतं की त्याला अधिक पोषणाची गरज आहे. पण काळजी करू नका, यावर एक अगदी साधा नैसर्गिक उपाय आहे ज्याबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत.
चला तर मग आता वळूया त्या सोप्या उपायाकडे जो आपल्या किचनमध्येच उपलब्ध आहे. यासाठी कुठल्याही महागड्या औषधांची किंवा टॉनिक्सची अजिबात गरज नाही. फक्त 2 साध्या गोष्टी पुरेशा आहेत.
आपण अनेकदा बाजारात मिळणाऱ्या महागड्या उपायांकडे धाव घेतो, पण निसर्गानेच आपल्याला अशा काही गोष्टी दिल्यात ज्या स्वस्तही आहेत आणि अत्यंत प्रभावीसुद्धा. आज आपण अशाच 2 गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत ज्या एकत्र आल्या की आरोग्यासाठी एक पॉवर हाऊस तयार करतात.
तर आपला पहिला घटक आहे शेंगदाणे. हो हो, तेच आपले साधे शेंगदाणे. पण तुम्हाला माहीत आहे का की ते योग्य पद्धतीने खाल्ले तर आपल्या आरोग्यासाठी कितीतरी पटीने फायदेशीर ठरू शकतात? त्याची खरी ताकद काय आहे तेच आज आपण उलगडणार आहोत.
आणि दुसरा घटक आहे मनुका. हा नैसर्गिक गोडवा फक्त चवीपुरता नाहीये, तर आरोग्यासाठीही खूप महत्त्वाचा आहे. आणि जेव्हा शेंगदाणे आणि मनुके एकत्र येतात तेव्हा तर कमालच होते. एक असं शक्तिशाली मिश्रण तयार होतं जे आपल्या शरीराला आतून ऊर्जा देतं. चला आधी शेंगदाण्यांच्या फायद्यांबद्दल बोलूया. हे ऐकून अनेकांना आश्चर्य वाटेल, पण पोषक तत्वांच्या बाबतीत शेंगदाणे अनेकदा काजू बदामाच्याही पुढे जातात. पाहूया तरी कसं.
इथे बघा, हे अगदी स्पष्ट दिसते की शेंगदाण्यांमधली पोषक तत्व आपल्या शरीरातल्या वेगवेगळ्या समस्यांवर कशी थेट काम करतात. हाडांच्या आरोग्यासाठी कॅल्शियम, नसांना ताकद देण्यासाठी व्हिटॅमिन बी आणि त्वचेच्या सुंदरतेसाठी व्हिटॅमिन ई, हे सगळं आपल्याला फक्त मूठभर शेंगदाण्यांमधनं मिळतं.
बरं, आता आपण मनुकांच्या फायद्यांबद्दल जाणून घेऊया. हे छोटे छोटे दिसणारे फळ आपल्या आरोग्यासाठी किती मोठं काम करतं हे पाहून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल.
मनुके हृदयासाठी खूप चांगले आहेत. ते ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवायला मदत करतात, तणाव कमी करतात आणि त्यामुळे झोपही चांगली लागते. आणि सगळ्यात विशेष म्हणजे ते रक्तातली साखर एकदम न वाढवता शरीरात नैसर्गिकरित्या रक्त वाढवतात. त्यामुळे मधुमेहींसाठीही ते फायदेशीर आहेत.
आता या उपायामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे या दोन्ही गोष्टी भिजवून खाणं. असं का? कारण भिजवल्यामुळे काय होतं की त्यातील पोषक तत्व अधिक चांगल्या प्रकारे उपलब्ध होतात, ती पचायला हलकी होतात आणि आपलं शरीर ती सहज शोषून घेतं. म्हणजे आपल्याला त्याचा पूर्ण फायदा मिळतो.
चला तर मग आता बघूया की हा सोपा आणि प्रभावी उपाय नेमका करायचा कसा आणि खायचा कधी.
ही पद्धत खूपच सोपी आहे. बघा, प्रत्येकाच्या मुठीचं माप वेगळं असतं, बरोबर? त्यामुळे हे प्रमाण आपोआपच आपल्या शरीराच्या गरजेनुसार ठरतं. फक्त एका मुठीत बसतील एवढे शेंगदाणे आणि 10-12 मनुके रात्रभर भिजवून सकाळी रिकाम्या पोटी छान चावून खायचे. बस, दिवसभर एनर्जी टिकून राहील.
तर मग ही इतकी सोपी सवय लावण्यासाठी उद्याची वाट का बघायची? आजपासूनच सुरुवात करा आणि आपल्या तब्येतीतला चांगला फरक स्वतःच अनुभवा.
हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे, कारण आपलं सगळं आरोग्य आपल्या पचनशक्तीवरच अवलंबून असतं. आणि शेंगदाणे व मनुक्या यांचा हा उपाय फायबरने भरलेला असल्यामुळे तो थेट आपल्या पचनसंस्थेला सुधारतो.
हा 90% आकडा आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देतो की बहुतेक आजारांचं मूळ हे आपल्या पोटात म्हणजे खराब पचनक्रियेतच असतं. त्यामुळे एक चांगली पचनसंस्था हीच खऱ्या अर्थाने निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली आहे.
आणि जर हा उपाय नियमितपणे केला तर फक्त शारीरिकच नाही तर मानसिक फायदेही मिळतील. शांत झोप लागेल, चिडचिड, ताणतणाव कमी होईल, स्नायू आणि हाडं मजबूत होतील आणि त्याचा चांगला परिणाम तुमच्या त्वचेवर आणि केसांवरही दिसेल.
मग विचार काय करताय? आजपासूनच हा सोपा आणि प्रभावी उपाय आपल्या आयुष्याचा भाग बनवा आणि एका निरोगी, ऊर्जावान आयुष्याकडे एक महत्त्वाचं पाऊल टाका. सुरुवात करण्यासाठी आजचा दिवस सगळ्यात उत्तम आहे.